अजिंठ्यात पंचमुखी हनुमान मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त धार्मिक कार्यक्रम भव्य मिरवणुकीने वेधले सर्वांचे लक्ष. ajintha येथील प्राचीन श्रीराम मंदिराच्या आवारात असलेल्या मंदिरात रविवारी पंचमुखी हनुमान मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा आयोजित करण्यात आला आहे. रविवारी विधिवत पूजा करून मूर्तीची स्थापना करण्यात येणार आहे. शनिवारी दुपारी माधवराव साठे यांच्या जिनिंगपासून ते संपूर्ण गावात गांधी चौक मार्गे पंचमुखी हनुमान मूर्तीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने भाविक हजर होते. यावेळी हर घर से दिया अभियान राबवण्यात येणार आहे. फटाक्यांची आतिषबाजी केली जाणार आहे. हा प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळा महंत बालब्रह्मचारी स्वामी विद्यानंदजी महाराज यांच्या हस्ते होणार आहे. मूर्ती प्राणप्रतिष्ठा झाल्यावर रविवारी दुपारी महाप्रसाद भंडाऱ्याचं आयोजन करण्यात आले. गेल्या तीन दिवसांपासून कार्यक्रम सुरू असून वीस डिसेंबर रोजी शुक्रवारी सकाळी गणेश पूजन, गौरी पूजन, नांदी श्राद्धांत कर्म, दुपारी मंडप प्रवेश, श्रींचा जलाधिवास निधी, अग्निस्थापन, वास्तुपीठ, क्षेत्रपीठ, सर्वतोभद्रमंडळ, ग्रहस्थापन, रुद्रपीठ स्थापन, मूर्ती स्थापन, धन्यधिवास संस्कार, सायंपूजा, आरती करण्यात आली. एकवीस डिसेंबर रोजी शनिवारी सकाळी शांतीपाठ, स्थानपीठ, देवता पूजन, हवन, शयाधिवास हवन, सायं पूजा, आरती व गावात पंचमुखी हनुमानाच्या मूर्तीची भव्य मिरवणूक काढण्यात आली आहे. रविवारी सकाळी कलश पूजा, मूर्ती प्राणप्रतिष्ठा, कलशारोहण, बलिदान, पूर्णाहुती, आरती. द्वितीय सत्रात श्रीराम मंदिर परिसरात दीपोत्सव, हर घर से एक दिया व फटाक्यांची आतिषबाजी. पंचमुखी हनुमान प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त श्रीराम मंदिरात पाच हवन होम बनवण्यात आले आहे. त्या पाच हवनने पूजा करून प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.